ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता एक खूप मोठा टर्न अँड ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता प्रिया प्रिया ही तन्वी नसल्याचं सिद्ध स्वतः अश्विन करणार आहे. हो, अश्विनला असे काही पुरावे सापडलेत की ज्याच्यामुळे त्याने सगळ्यांच्या समोर प्रियाला एक्सपोज केलंय आणि हे सगळं कुणामुळे घडलंय तर प्रतिमामुळे. नक्की प्रतिमामुळे नक्की असं काय झालंय पाहूया. इकडे सायली आणि प्रतिमा या दोघी जणींचं प्रेम बघून सगळ्यांनाच खरं तर आनंद होतो. अश्विन विचार करायला लागतो, म्हणजे खरं तर तन्वीने हे सगळं आधी ओळखायला पाहिजे. तन्वीला हे आधी कळायला पाहिजे की आपल्या आईचा चेहरा व्यवस्थित झालेला आहे किंवा आपल्या आईला चेहऱ्यावरती डाग नाही आहेत. हे सगळं तिला जर का आधी कळायला हवं होतं तर तिचं लक्ष का नाही आहे, सायलीचं लक्ष कसं काय आधी गेलं, असा तो विचार करत असतो. आणि त्यातच आता मी मनातल्या मनात तुम्हाला आई म्हटलं असेल हे वाक्य प्रियाला खटकतं. आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता खूप मोठी धमाका करायला निघते. प्रियाने आता या सगळ्यामध्ये इकडे सांगितलेलं असतं, हे बघ, माझ्या आईला या सगळ्यामध्ये तू आता हे करण्याची काही गरज नाही आहे. माझी आई ही माझी आहे आणि मी बघेन काय करायचं ते, असं म्हणत ती आता आई, अगं मीच तुला मनातल्या मनात आई असं म्हटले आणि तेच तुला ऐकू आलं असं म्हणायला लागते. त्यावर ती प्रतिमा थोडीशी रागवते आणि तिला म्हणायला लागते, हे बघ तन्वी, तू उगाचच सायलीवरती खोटे नाटे आरोप करू नको, तिने काहीही केलं नाहीये, दोघीजणी तुम्ही सोबतच आलात, पण त्याच वेळेला तिला फक्त हे दिसलं की माझ्या चेहऱ्यावरचे खुणा हे झालेले आहेत, तुला काहीच जाणवलं नाही का? यावरती मग आता प्रिया म्हणते, असं कसं, अगं पण तीच माझ्या आधी धावत धावत आली आणि धावत धावत येऊन तुला तिने आता हे करण्याचा प्रयत्न केला. काही नाही ग, पुढे पुढे करायची तिची सवय काही जाता जात नाही, असं म्हणत ती मुद्दामच सायलीबद्दल सगळ्यांचं मत आता कटू करण्याचा प्रयत्न करत असताना इकडे तोपर्यंत प्रतिमा म्हणते, नाही, सायलीला माझ्या मनातली गोष्ट सगळ्यात आधी कळते, सायली कधीही मोठेपणा करायला काही जात नाही आणि ती या सगळ्यामध्ये आत्तासुद्धा हा मोठेपणा करत नाहीये, तू उगाचच तिच्यावरती आरोप करू नकोस. खरंच सायली, मी तुला एक गोष्ट सांगू का, तर तुला ज्या गोष्टी माझ्याबद्दल कळतात ना त्या दुसरं कुणालाही कळत नाही, असं म्हणत ती आता सायलीचं कौतुक करते. आता ह्या सगळ्यांना गोष्टी खटकत असतात की तन्वीबद्दल आपुलकी न वाटता सायलीबद्दल वाटणारी आपुलकी. त्यातच प्रतिमा निघून गेल्यावरती अर्जुन आता सांगायला लागतो सायलीला की साक्षी कशीही मुलगी असली तरीसुद्धा मला काय वाटतं, आपल्या आईची तिने आता खूण ही जपून ठेवली असेल, म्हणून मला असं वाटतं की आपण या सगळ्यामध्ये जर का म्हणजे तिच्या घरामध्ये ती नसताना, म्हणजे त्या दोघीजणं महिपत आणि आता साक्षी या दोघंजणं नसताना आतमध्ये शिरलं तर? यावरती मग आता सायली सांगायला लागते, पण अर्जुन सर हे शक्य होईल असं मला वाटत नाहीये.
यावरती मग आता अर्जुन म्हणतो, का नाही शक्य होणार? होईल शक्य. आपण एक गोष्ट करायची आहे, असं म्हणत तो सायलीला युक्ती सांगतो. बरं, त्याच वेळेस अर्जुन म्हणतो, तुम्हाला एक गोष्ट कळते का? म्हणजे साक्षीसारखी इतकी कपटी बाई जर या सगळ्यामध्ये आता म्हणजे आपल्या आईच्या आठवणी जपून ठेवू शकते किंवा आपल्या आईच्या बद्दल इतकी तिला हे वाटू शकते, जी आई तिला सोडून गेले, तर तुम्ही तन्वीला ऑब्झर्व केलं का? तन्वीला कधीच या सगळ्यामध्ये आता प्रतिमा आत्याबद्दल इतकी आपुलकी, प्रेम, माया काहीच वाटत नाही. म्हणजे मला कळत नाही की नक्की आता तिच्या डोक्यात तरी काय चाललेलं असतं. ती या सगळ्यामध्ये ना म्हणजे प्रत्येक वेळेला ज्या वेळेला मी तिला पाहतो ना त्या त्या वेळेला ती आता प्रत्येक वेळेला प्रतिमा आत्याच्याबद्दल तिला प्रेम, आपुलकी, माया असं काहीही मला वाटत नाही. यावरती सायली म्हणते, प्रत्येकाचा स्वभाव असतो. ती ज्या वेळेला आमच्या आश्रमात होती ना त्यावेळेला सुद्धा ती असंच वागायची. बरं ते जाऊ दे, प्रियाचा विषय सोडू द्या, आपण झोपूया, असं म्हणत सायली झोपण्याची तयारी करते. पण प्रियाच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळी कारस्थानं चालू. रूममध्ये आल्यावरती अश्विन विचारायला लागतो, काय गं तन्वी, म्हणजे मी प्रत्येक वेळेला पाहिलंय की सायली वहिनी या सगळ्यामध्ये आता प्रत्येक वेळेला ज्या काही हे असतात नोटीस करण्याच्या गोष्टी, तर त्याच ती कशी काय नोटीस करते? त्यावरती प्रिया म्हणते, काही नाही रे, तिला सारखं पुढे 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 करायला आवडत असतं आणि म्हणून ती हे सगळं करती आहे, तू नको लक्ष देऊस, जाऊ दे. यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच अश्विन, म्हणजे खरं बघायला तर आता प्रतिमा आत्याचा चेहरा बरा झाला हे चांगलं आहे ना, तसंच तिची आता इकडे मेंटल कंडिशनसुद्धा जर का बरं झाली तर चांगलंच होणार आहे. यावरती प्रिया म्हणते, हो ठीक आहे. अश्विनला जरा आश्चर्यच वाटतं की दरवेळेला हिला जर का म्हणजे काही बोलण्याचा प्रयत्न केला किंवा हिला जर का काही सांगण्याचा प्रयत्न केला प्रतिमा आत्याच्याबद्दल तरीसुद्धा हिचं मात्र काहीतरी वेगळंच असतं. म्हणजे हिला कधीही या गोष्टी काही अशा इतक्या खास वाटत नाहीत. काय नक्की हिच्या मनात आहे ते काही कळत नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना मग प्रिया झोपी जाते, पण अश्विनला काही केल्या झोप येत नसते. अश्विनला झोप येत नसल्यामुळे अश्विन आता कंटिन्युअसली विचार करत असतो की काय नक्की हिचं असेल, हिचं आणि प्रतिमा आत्याचं बॉन्डिंग तरी काय आहे, किंवा ही प्रतिमा आत्याच्या सोबत आता असं का वागते आणि सायली वहिनीचं आणि तिचं नातं काय आहे. या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला आता इकडे तो विचार करत असतो आणि त्याच वेळेला तो उठून बसतो आणि उठल्यावरती त्याची नजर प्रियाच्या पायाकडे जाते. ज्या वेळेला त्याची नजर प्रियाच्या पायाकडे जाते आणि तो चांगलाच चपापतो. प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र गायब असते. पण तो दुसऱ्या दिवशी प्रियाला काहीच बोलत नाही. तो ते पाहतो आणि तो विचार करायला लागतो, नाही नाही, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला आता प्रतिमा आत्यासोबत बोललंच पाहिजे, काहीतरी गडबड आहे. आणि तो प्रियाला म्हणतो, तन्वी तू झोप, मी निघतो. प्रिया आता झोपण्याची ॲक्टिंग करते. तिला या सगळ्यामध्ये या सगळ्या नाटकांचा, ही सगळी नाटकं करण्याचा कंटाळा आलेला असतो. किती प्रकारची आणि कशी कशी नाटकं करत बसायची असा विचार करत आता ती झोपून राहते. पण इकडे अश्विन आता प्रतिमाला कॉल करतो. प्रतिमाला कॉल केल्यावरती अश्विन आता प्रतिमाला विचारायला लागतो, प्रतिमा त्या तुझी तब्येत कशी आहे? यावरती प्रतिमा म्हणते, हो माझी तब्येत बरी आहे. त्यावरती अश्विन म्हणायला लागतो, तुझी आता दुसऱ्या कोणत्या ह्यांच्याकडे अपॉइंटमेंट आहे का? यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते, नाही, म्हणजे माझी आता डर्माटॉलॉजिस्टची जी काही अपॉइंटमेंट होती ती अपॉइंटमेंट डर्माटॉलॉजिस्टची आता माझी बंद झाली, कारण या सगळ्यामध्ये डर्माटॉलॉजिस्टनी सांगितलेलं आहे की फक्त जे काही क्रीम वगैरे लावायचे आहेत त्या क्रीम लावण्यासाठी दिलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडे आता काही जाण्याचं अर्थ नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो प्रतिमाला म्हणतो, ठीक आहे मग तुला ना मी आता एक हेल्थसाठी, मेंटल हेल्थसाठी सुद्धा एका डॉक्टरची अपॉइंटमेंट घ्यायला सांगतो, पण मला तू एक गोष्ट सांग प्रतिमा आत्या, म्हणजे आता मला तुला हे विचारायचं आहे की तन्वीच्या पायावरील खुणेबद्दल तुला काही आठवतं का? यावरती प्रतिमा सांगायला लागते, नाही, तन्वीच्या पायाबद्दल खुणेबद्दल मला काही आठवत नाही, पण ज्या पद्धतीने रविराज वगैरे सांगतात ना की तन्वीच्या पायाची ही खूण बघूनच तिला आता तन्वी म्हणून इकडे एक्सेप्ट करण्यात आलं होतं. यावरती मग आता इकडे अजूनच अस्वस्थ होतो अश्विन आणि तो विचार करतो, मग सकाळी मी जे काही पाहिलं ते काय होतं, सकाळी मला जे काही दिसलं ते काय होतं, असं म्हणत तो आता स्वतःच विचार करत असतो. आणि त्याच वेळेला त्याला आता त्याच वेळेला प्रियाला इकडे महिपत कॉल करतो. महिपतने प्रियाला कॉल केल्यावरती मग महिपत सांगायला लागतो, काय गं तुला काही कळालं की नाही त्या पेंडंटच्या बद्दल? यावरती मग आता प्रिया म्हणते, हे बघा तुम्ही काही काळजी करू नका, मी त्या पेंडंटचा शोध तर घेतेच आहे, पण या सगळ्यामध्ये ते आता पेंडंटचं नक्की काय सत्य आहे मला काही कळालेलं नाही आहे. असं म्हटल्यावरती तो महिपत म्हणतो, अगं तुला अर्ध सत्य कळले, अर्ध सत्य समजून घे. प्रिया म्हणते, काळजी करू नका, मी लवकरात लवकर सत्य शोधून काढीन. प्रिया घरी आल्यावरती अश्विन अजूनही तिला काहीच बोललेला नसतो. म्हणजे अश्विन या सगळ्यामध्ये अजूनही तिच्यावरती कोणतंही त्याने चौकशी किंवा आक्षेप घेतलेला नसतो. आणि त्याच वेळेला प्रिया रात्रीच्या वेळेला उठते. अश्विन तिच्यावरती नजर ठेवून असतो. अश्विन नजर ठेवून असतो आणि या सगळ्यामध्ये अश्विन ज्या वेळेला नजर ठेवून असतो ती उठते आणि ती उठून सायलीच्या रूममध्ये काहीतरी शोधायला निघते. अश्विन हे सगळं पाहतो. त्यावेळेला पण तो गप्प बसतो आणि मग मात्र अश्विनची खात्री पटते काहीतरी गडबड आहे. अश्विन तिला फरफटत आपल्या आता घरी आणतो, रूममध्ये आणतो. रूममध्ये आल्यावरती अश्विन तिच्यावरती चांगलाच ओरडतो, काय चाललंय हे तुझं? यावरती प्रिया म्हणते, माझं काय चाललंय, त्यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो, बाद झालं, तू जे काही केलंस ना ते सगळं सगळं मी पाहिलेलं आहे. यावरती मग आता प्रिया म्हणते, मी काय केलंय? त्यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो, हे बघ, सगळ्यात महत्त्वाचं, रात्री उठून तू कुणाच्या तरी रूममध्ये काहीतरी शोधत आहेस, ही गोष्ट मला मुळातच पटलेली नाही आहे. तुझं हे वागणं मला पटलेलं नाही आहे. काय शोधण्यासाठी गेली होतीस आणि काय शोधत होतीस? यावरती प्रिया म्हणते, मी काय शोधणार? मी खरंच काही शोधत नव्हते, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. असं म्हटल्यावरती मग मात्र अश्विन आता चिडतो आणि तू कितीही खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास तरी मी पाहिलंय, काही गोष्टी मला कळल्यात. यावरती प्रिया म्हणते, मी काय केलंय? त्यावरती अश्विन सांगतो, आता तुला मी सांगणार आहे की तू काय केलंयस ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगतो, तुझ्या पायावरील तुळशीपत्राची खूण गायब आहे, कुठे आहे ती तुळशीपत्राची खूण? यावरती प्रिया त त प प करायला लागते, काय तुळशीपत्राची खूण, कसली तुळशीपत्राची खूण? अश्विन तू कशाबद्दल बोलत आहेस? यावरती अश्विन म्हणतो, आता हे मी तुला सांगायला पाहिजे, मला सगळं सगळं समजलंय, तू जे काही केलंयस ना त्या सगळ्याची माझ्याकडे खबरबात आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र तो म्हणतो, कुठे आहे तुळशीपत्राची खूण, कोण आहेस तू? यावरती प्रिया म्हणते, अश्विन हळू बोल, ते तुळशीपत्राची खूण नाही, ती होती खूण, ती अशी झाली, ती खोटं बोलायला लागते, तुझं माझ्यावरती प्रेम नाही आहे का? यावरती अश्विन म्हणतो, एक मिनिट, जे काही खरं आहे ते सांग, मला ना काहीच कळत नाही आहे. बऱ्याच गोष्टी तू आता कॉम्प्लिकेटेड करून ठेवलेल्या आहेस. म्हणजे ज्या वेळेला इकडे प्रतिमा आत्या येते तेव्हा तुला आनंद होत नाही, तेव्हा तुला दुःख होतं. ज्या वेळेला प्रतिमा आत्या बरी होते तेव्हा पण तुला आनंद होत नाही, त्यावेळेला सायली वहिनीला आनंद होतो. काय आहे हे सगळं? असं म्हणत तो आता तिच्यावरती असा काही भडकतो आणि या सगळ्यामध्ये तिला आता चांगलंच फटकारतो. तिला फटकारल्यावरती मग मात्र आता इकडे ती चांगलीच ओरडायला लागते. हे काय, तिला काही कळतच नसतं की आपल्यासोबत नक्की काय घडतंय. अश्विनने कधी ती तुळशीपत्राची खूण पाहिली आणि कधी अश्विनने हे सगळं केलेलं आहे. आणि ती म्हणते, तुझा माझ्यावरती विश्वास नाही? अश्विन म्हणतो, काडी मात्र विश्वास नाही आहे. यावरती आता ती सांगायला लागते, बरोबर आहे, बरोबर आहे, या सगळ्यामध्ये आता मीच चुकले, तुझं माझ्यावरती प्रेमच नाही आहे. आणि या सगळ्यामध्ये आता लगेचच तो सांगायला लागतो, हे बघ, खोटं नाटक करू नकोस, मला सगळ्या घरच्यांच्या समोर तुझं भांडं फोडलं पाहिजे. तू आत्ता जे काही वागलेस ना या सगळ्यामध्ये आता तू कोण आहेस? तू तन्वी नाही आहेस, तन्वी म्हणून आमच्या घरात का घुसलेस? मला पहिला आत्ताच्या आत्ता सांग, का घुसलेली आहेस, कोण आहेस तू? असं म्हणत अश्विन तिच्यावरती चांगलाच ओरडतो आणि तिला ओरडत ओरडत फरफटत बाहेर आणतो. ज्या वेळेला तिला फरफटत बाहेर आणतो त्यावेळेला ती सांगते, नको ना अश्विन, माझं भांडं फोडू नकोस, माझं भांडं फोडू नकोस, खरंच मला माफ कर, खरंच मला माफ कर. आता म्हटल्यावरती आता इकडे तो या सगळ्यामध्ये माफी देण्याच्या तिच्या अजिबात ह्याचा नसतो. आणि त्यावरती तो म्हणतो, आत्ताच्या आत्ता चल बाहेर, खरं सांग, कोण आहेस तू? मी तुझ्यावरती खरंच प्रेम केलं होतं. तुझ्यावरती प्रेम करून मी तुला माझ्या बायकोचं स्थान दिलं होतं, पण तू काय केलंस? तू काय केलंस? तू या सगळ्यामध्ये आता मला मला तोंड घशी पाडलंस. चल लवकर बाहेर, असं तो प्रियाला सगळ्यांच्या समोर फरफटत घेऊन येतो आणि आता सगळेजण पाहायला लागतात. पूर्णाजी म्हणते, काय झालं अश्विन? अश्विन म्हणतो, बघा हिच्याकडे, ही मुलगी, हिच्या पायावरती तुळशीपत्राची कोणतीही खूण नाही आहे. ही खोटी तन्वी बनून आपल्या घरात घुसलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया म्हणते, नाही पूर्णाजी, माझ्या पायावरती खूण आहे. आणि ज्या वेळेला ती खूण दाखवायला येते तेव्हा तिच्या पायावरती खूण असते. मग मात्र अश्विन गडबडतो, पूर्णाजी गडबडते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, काय रे अश्विन, काय आहे हे सगळं? यावरती अश्विन म्हणतो, नाही, ही मुलगी पूर्णपणे खोटारडी आहे. ही खोटारडी मुलगी आत्ता मी ज्यावेळेला पाहिलं तेव्हा तुळशीपत्राची खूण नव्हती, आत्ता कुठून आली? यावरती आता प्रिया म्हणते, अश्विन अरे तुझं काय झालंय? तुझं मानसिक संतुलन बिघडलंय का? तुला काही त्रास होतोय का? अश्विन बोल ना. अश्विन म्हणतो, माझं मानसिक संतुलन ठीक आहे. आता प्रियाने तात्काळ ती खूण काढून घेतलेली असते आणि सगळ्यांच्या समोर आता हे सगळं केलेलं असतं. पूर्णाजी म्हणते, अरे अश्विन, पण रविराजांनी तीच तर खूण बघून तिला आता या घरात घेतलंय ना, तुझं काय चाललंय? अश्विन म्हणतो, नाही, ही मुलगी खोटारडी आहे. अश्विनला तर सत्य समजलंय, पण प्रिया इतकी निर्लज्ज आहे की ती अश्विनला खोटं ठरवायला निघाले. आता प्रिया अश्विनला खोटं ठरवू शकेल का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळेल.